नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Tupe GT info channel मध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज ही योजना सुरू केली आणि यासाठी 14,761 कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली आणि थेट आता ते महाराष्ट्र शासनाने ही योजना अंमलात सुद्धा आणली. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना 0 रुपये वीज बिले आता यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय तसेच थकीत बिल माफ करण्याचा निर्णय आता महायुती सरकारने घेतला आहे. सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला, शब्द दिला पूर्ण केला. तसेच महायुती सरकार हे रयतेचे सरकार पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. मंडळी, GT info चॅनलने या माहितीचा शोध घेतला. काही बिल हे GT इन्फोच्या हाती सुद्धा लागलेले आहेत. महावितरणचं बिल आपण पाहू शकता, आपल्या समोर आहे. माहे एप्रिल 2024 ते जून 2024चं हे बिल आहे. वर लिहिलेलं आहे ग्राहक क्रमांक, ग्राहकाचे नाव श्री पाटील श्रीगोंदा बापू, ॲड्रेस आहे तालुका करवीर आणि उपविभाग आहे कदमवाडी. आपण पाहू शकता त्याला आलेला बिल आहे 67,152 रुपये आणि ग्राहकाने भरावायची रक्कम ही झिरो स्वरूपाने आपल्याला दाखवली आहे. म्हणजेच मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना चालू बिल द्यायची ही पावती आहे, हा बिल आहे. म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आणि शेतकऱ्याला आलेलं बिल हे झिरो आहे, हे आपल्या समोर आपण पाहू शकता. GT इन्फोच्या हाती दुसऱ्या शेतकऱ्याचं बिल सुद्धा लागलेलं आहे आपल्या हाती. महावितरणचं हे बिल आहे, माहे एप्रिल 2024 ते जून 2024. शेतकऱ्याचं नाव आहे सूर्यभान बालाजी चित्रीव. आपण पाहू शकता की हे लखनपूरचं बिल आहे आपल्या हाती लागलेलं आणि त्याला मंडळी त्याला बिल आलेलं आहे 9,405.54 रुपये. तर त्याला ग्राहकाने भरायची रक्कमसुद्धा दिलेली आहे, झिरो स्वरूपाने ही सुद्धा रक्कम आहे. म्हणजेच मुख्यमंत्री बळीराजा मोफत बिल योजना आता हे जसं शब्द पाळला तसं हा हे सिद्धसुद्धा करण्यात आलं आहे. वर मोबाईल नंबर शेतकऱ्याचा दिलेला आहे, आपण कन्फर्मेशन करून घेऊ शकता. हॅलो
हॅलो
साहेब नमस्कार, पाटील श्रीगोंदा बापू बोलता का आपण?
हा, श्रीगोंडा बापू आमचे वडील.
ओके ओके सर नमस्कार, मी Ganesh Tupe बोलतोय GT info channel मधून.
हा, बोला की.
सर, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज जी योजना आहे, योजनेसाठी मी तुम्हाला कॉल केला होता.
हा
हे महावितरणचं बिल माझ्या हाती तुमचं सापडले आहे आणि तुम्हाला बिल आलं होतं 67,152 रुपये आणि तुम्हाला भरायची जी रक्कम आहे ती 0 रुपये राज्य सरकारने किंवा महावितरणने जी तुमच्याकडून घेतली आहे 0 रुपये.
हा हो.
ही जी बातमी आहे आणि हा जो बिल आहे ती अगदी खरी खरी बातमी आहे आणि हा खराखुरा बिल आहे का?
हा, तर बघा, गेली 5-7 वर्ष झाली माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे मला बिल भरायचं.
हा बोला सर.
हॅलो, त्यामुळे 5-7 वर्ष झाली मी बिल भरलेलं नव्हतं. मग आता 2-4 दिवसापाठीमागे महावितरणची लोक म्हणजे कायम जे बिल द्यायला येतात घरी, ते आमच्या गावामध्ये किंवा आमच्या घरी येऊन ते बिल त्यांनी पोच केलेलं आहे.
ओके.
बाबा ते बिल ज्यावेळी मी बघितलं त्यावेळी पुढं बिल दिसतंय माझं 67,000 रुपये वर काय तर आहे.
ओके.
आणि पुढं शासनानं तुमचं बिल भरलं असं मला त्यांची ती पावती मिळालेली आहे.
ओके, म्हणजे शासनाकडून किंवा महावितरणच्या लोकांनी तुमच्याकडून काही रक्कम घेतली की?
अजिबात नाही, एक रुपया पण काही घेतला नाही.
अजिबात घेतला नाही ना?
नाही.
सर, तुमचा तालुका करवीर तालुका येतो का?
हो, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
ओके, जिल्हा कोल्हापूर. आणि तुमचं गाव कोणतं सर?
बरोबर. चिंचवाड.
चिंचवाड कदमवाडी.
कदमवाडी हा सब डिव्हिजन आहे आपल्या MSCBचं तिथं, पण गाव आहे Chinchwad.
ओके. Okay sir, okay sir. GT INFO माहिती दिल्याबद्दल सर तुमचे खूप खूप आभार.
तर मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या
धन्यवाद.
धन्यवाद.
अनेक अशा योजना आहेत, तर त्या योजनेची माहिती आपल्या GT INFO चॅनलला मी देत असतो. तर मंडळी, चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलला येत असतात.